संताजी जगनाडे अंदाजे इसवी सन सोळाशे चोवीस ते इसवी सन सोळाशे अठ्ठ्याऐंशी हे संत तुकारामांनी रचलेल्या अभंगाच्या संग्रहाचे अर्थात तुकाराम गाथेचे लेखनिक होते. महाराष्ट्रातील सुदुंबरे गावी त्यांचे वास्तव्य असल्याचे सांगितले जाते. संत श्री संताजी जगनाडे महाराज यांचा जन्म आठ डिसेंबर सोळाशे चोवीस रोजी महाराष्ट्र राज्यात पुणे जिल्ह्यातल्या मावळ तालुक्यातील सुदुंबरे या गावी विठोबा जगनाडे यांच्या घरी झाला. विठोबा जगनाडे व आई माथाबाई हे विठ्ठल भक्त होते. त्यामुळे संतांजींवर लहानपणापासूनच धार्मिक संस्कार झाले. तेल्याचे घर असल्यामुळे मुलाला हिशोब करता येणे गरजेचे असते. त्यामुळे संताजी महाराजांना देखील लिहिता वाचता आणि हिशोब करता येईल एवढे शिक्षण घेतले होते. घरची परिस्थिती चांगली होती, त्यामुळे संताजी महाराजांना कसली कमी पडली नाही. संताजींवर लहानपणापासूनच धार्मिक संस्कार झाले. कीर्तनाला, भजनाला जाण्याची सवय लागली. कीर्तनाची आवड त्यांच्या बालपणीच निर्माण झाल्यामुळे ते नंतर संत तुकाराम महाराजांच्या चौदा टाळकऱ्यांपैकी एक झाले. संताजींचे शिक्षण तसे फक्त हिशोब करण्यापुरतेच झाले आणि ते झाल्यानंतर त्यांनी आपला पारंपरिक व्यवसाय म्हणजे तेल गाळण्यास सुरुवात केली. त्या काळी बालविवाहाची प्रथा होती. त्यामुळे संत संताजी महाराजांचा विवाह वयाच्या बाराव्या वर्षीच यमुनाबाईंशी झाला. ते संसाराच्या बेडीत अडकले आणि आता त्यांचे लक्ष फक्त कुटुंबावरच लागले. त्याचबरोबर त्यांना जसा वेळ मिळेल त्यानुसार भजनाला, कीर्तनालाही जात असत. त्यांच्यावर लहानपणापासूनच धार्मिक संस्कार झाल्यामुळे त्यांचे कुटुंबापेक्षा जास्त लक्ष सामाजिक कार्यात होते. गुरुभेट. त्या काळी संतांचे समाजाला कीर्तनांच्या आणि अभंगाच्या माध्यमातून शिकवण देण्याचे कार्य चालू होते. तेव्हा संत तुकाराम महाराजांची ख्याती संपूर्ण महाराष्ट्रात झाली होती. असेच एकदा तुकाराम महाराज संताजींच्या गावी कीर्तनासाठी आले होते. त्यांची कीर्तने ऐकून संताजींवर तुकाराम महाराजांचा मोठा प्रभाव पडला व त्यांनी संसार सोडण्याचा निर्णय घेतला. तेव्हा तुकाराम महाराजांनी संताजींना समजावून सांगितले की संसारात राहूनही परमार्थ साधता येतो आणि तेव्हापासून संताजी जगनाडे महाराज संतू तेली हे संत तुकारामांच्या टाळकऱ्यांमध्ये सामील झाले. संत तुकारामांच्या सावलीत राहून त्यांनी तुकाराम महाराजांचे अभंग उतरून घेण्यास सुरुवात केली.
गाथांचे पुनर्लेखन. संत तुकाराम महाराज यांचा जसा लोकांवर प्रभाव वाढत जात होता ते त्या काळातील काही ब्राह्मणांना सहन होत नव्हता, कारण त्यामुळे त्यांचा व्यवसाय कमी होत होता. त्यांनी तुकाराम महाराजांनी लिहिलेल्या अभंगांची गाथा इंद्रायणी नदीमध्ये बुडवून नष्ट करण्याचा प्रयत्न केला. परंतु संत तुकाराम महाराजांचे हे सर्व अभंग संताजी महाराजांच्या अगदी तोंडपाठ होते, म्हणून त्यांनी ते पुन्हा लिहून काढले. इहलोकाचा त्याग. शेवटच्या क्षणी माती टाकण्यास येणार असे वचन संत तुकाराम महाराजांनी संताजींना दिले होते. परंतु तुकाराम महाराज हे संताजी जगनाड्यांच्या अगोदरच वैकुंठाला गेले. असे म्हणतात की जेव्हा संताजी वारले तेव्हा अंत्यसंस्काराच्या वेळी कितीही प्रयत्न केले तरी संताजींचे पूर्ण शरीर गाडले जात नव्हते. त्यांचा चेहरा वरच राहत होता. तेव्हा वैकुंठाहून संत तुकाराम महाराज आपले वचन पूर्ण करण्यासाठी आले व त्यांनी तीन मुठी माती टाकल्यानंतर संताजींचा पूर्ण देह झाकला गेला. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.